नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायक जीवनाबद्दल, त्यांचा जन्म, त्यांच्या काही महान युद्धगाथा, त्यांचे प्रसिद्ध नारे आणि त्यांच्या निधनाबद्दल. चला तर मग आपण या महान योद्ध्याला आदरांजली अर्पण करूया. शिवाजी महाराजांचा जन्म. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी भोसले एक पराक्रमी सरदार होते. त्यांची आई जिजाबाईंनी त्यांना लहानपणापासून रामायण व महाभारताच्या कथा सांगून स्वराज्याचे महत्त्व शिकवले.
तोरणा किल्ल्याची विजयगाथा. सोळाशे पंचेचाळीस. फक्त पंधराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला. हा त्यांच्या नेतृत्वगुणांचा आणि दूरदृष्टीचा पहिला विजय होता.
अफजल खानाचा वध सोळाशे एकसष्ट. बिजापूरचा सेनापती अफजल खान शिवाजी महाराजांना कपटाने मारण्याच्या हेतूने रायगडाकडे आला. पण महाराजांनी आपल्या वाघ नखांनी, म्हणजेच वाघाच्या नखांसारखे शस्त्र, अफजल खानाचा वध केला आणि स्वराज्याचे रक्षण केले.
सुरतची लूट सोळाशे चौसष्ट. मुघल बादशाह औरंगजेबाच्या विरोधात लढा देण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुरतवर हल्ला केला आणि तेथील संपत्ती स्वराज्याच्या उभारणीसाठी वापरली.
हर हर महादेव. युद्धात मराठ्यांचा विजयघोष. राज्य कशासाठी तर प्रजेच्या हितासाठी. राज्य म्हणजे प्रजेच्या कल्याणासाठी असते.
स्वराज्य ही परमेश्वराची देणगी आहे आणि ते मी प्राणपणाने टिकवेन. स्वराज्य ईश्वराची देण आहे आणि मी त्याचे संरक्षण करेन. शत्रूशी लढताना जिंक जिंकण्याचे आत्मविश्वास ठेवा. युद्धात आत्मविश्वास सर्वात मोठा शस्त्र आहे.
हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी कुठलाही त्याग मोठा नाही. स्वराज्यासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार राहा.
जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत माझे स्वराज्य अढळ राहील.
शिवाजी महाराजांचे निधन. छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगड किल्ल्यावर झाले. त्यांच्या जाण्याने संपूर्ण मराठा साम्राज्याला मोठा धक्का बसला. पण त्यांनी स्थापना केलेल्या स्वराज्याची ज्योत आजही तेवत आहे.
Shivaji Maharaj हे फक्त एक योद्धे नव्हते, तर ते एक विचार होते. त्यांच्या जीवनातून आपल्याला शौर्य, नेतृत्व आणि स्वाभिमान शिकता येतो. जय भवानी, जय शिवाजी.